नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये अ, मी आपलं अ, स्वागत करीत आहे. आपण तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड ढोकी भैरवनाथ शुगर वर्क्स या कारखान्यामध्ये आत्ता आपण अ, ह्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपल्या दैनंदिन दैनंदिन जीवनामध्ये जी गोडवा निर्माण करते ती साखर, प्रत्येक आपल्या घरगुती वस्तू ज्या तयार होतात त्याच्यामध्ये प्रत्येक वस्तूमध्ये साखर ही लागते. आणि आज साखर कशी बनणार आहे तिचं आपण ह्या तुम्हाला या भैरवनाथ अ, शुगर वर्क्स या लिमिटेडमध्ये तुम्हाला साखर कशी बनते त्याची पूर्ण इत्यंभूत माहिती, जे ऊस ऊसापासून अ, जे वजन केलं जातं ऊसाचं, ते गव्हाने टाकलं जातात आणि त्याच्यापासून रस बनवून त्याची साखर कशी कशी बनते ते आपल्याला परिपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. तर हे ह्या ठिकाणी पूर्ण ह्या अ, कारखान्याचे सुरक्षा गार्ड आहेत आपल्याला आणि ह्याने आपल्याला अ, सहकार्य केलेलं आहे व्हिडिओ बनवण्यासाठी आणि हेच आपल्याला परिपूर्ण माहिती देण्यासाठी पण मदत करणार आहेत. तर तुम्हाला आपण प्रत्यक्ष अ, जे कारखान्याची अ, जी ऊस येतो आणि ऊसापासून जे पुढचं प्रोसिजर काय काय होतं आहे, कसं कसं होतं आहे, तुम्हाला आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी नेऊन पण दाखवणार आहोत. तर या ठिकाणी अ, तुम्ही पाहतात की पूर्णपणे अ, ट्रक अ, ट्रॉल्या ऊसाने भरलेल्या ह्या ठिकाणी तुम्हाला अ, दिसत आहेत. आणि त्याच पद्धतीनं अ, ह्या पण बैलगाड्या बैलगाड्या पण ऊसाने भरलेल्या आहेत. पूर्णपणे ऊसाने बैलगाड्या ह्या ठिकाणी भरून कारखान्याच्या ह्या अ, गेटवर आलेल्या आहेत आता. तर आता तुम्हाला ह्या आलेल्या ऊसाचं वजन कसं केलं जातं ते पण आता तुम्हाला दाखवणार आहोत. तर हा अ, मोठाचे मोठा ह्या ठिकाणी अ, काटा तयार केलेला आहे, वजन काटा. तर आता ह्याच्यावर ह्या मोठ्या काट्यावर अ, वाहन येते आणि वाहनाचं पूर्ण जे काय वजन आहे ते ट्रॅक्टर, त्याच्यासोबतची ट्रॉली आणि त्याच्यासोबतचा ऊस, त्या ऊसाचं पूर्णपणे वजन केलं जातं आहे आणि ते आता आतमध्ये पुढं जाणार आहे. तर दोन ट्रॉल्या भरलेल्या, ऊसाने भरलेल्या दोन ट्रॉल्या ट्रॅक्टर आता ह्या वजन काट्यावर येत आहे आणि त्याचं वजन त्या ठिकाणी केलं जातं आहे. वजन काट्यावर पूर्णपणे हे ट्रॅक्टर दोन ट्रॉलीने भरलेलं त्या ठिकाणी आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं ह्या अ, दोन ट्रॉल्या आणि एक हेड याचं वजन एकवीस चार.
तर हे पूर्णपणे कारखान्याचा सगळा एरिया आहे, पूर्णपणे मोठाच्या मोठा एरिया आहे भैरवनाथ शुगर कारखाना. तर ह्या ठिकाणी तुम्हाला तर आता ही गव्हाण आहे आणि गव्हाणीमध्ये ह्या ट्रॉलीमधला जो ऊसाचा भार आहे तो आता टेबलवर ठेवला जाणार आहे. टेबलवर ठेवला.
या ठिकाणी फिडिंग टेबलवरून खाली त्या ऊस गव्हाणीत पडला जातो. हा आता वरून जाऊत ना, वरून जाऊ.
हा
या ठिकाणी ज्या चार मिल आहेत, चार मिल मधून जे रस येतो त्या ह्याच्यामध्ये गाळला जातो, गाळला जातो. गाळून काय करायचं, तो आता ह्याच्यात पडला जातो, गाळलेला रस त्या खालच्या पायपा वाट तिकडं बॉइलिंग हाऊसला जातो, पायपा वाट बॉइलिंग हाऊसला पास केला जाते.
हा
चला चला आता त्या मिल आहे,
तर ह्या ठिकाणची ही जी समोर आहे एक नंबरची मिल आहे ना?
हा एक नंबर मिल आहे. अशा अशा चार मिल आहेत.
बर, ह्या ठिकाणी काय होत आहे? बर
आलेला बघा पूर्ण ऊस इथं क्रश केला जातो, तिथून रस काढून तीन नंबर मिलला जायला जातो, दोन नंबरचा मिलचा रस चार नंबरला जातो आणि तीन आणि चारचा मिलचा रस तो गाळला जातो पा पाठीमागं आणि ती गाळून उकळायला जाते.
बर बर, हा हो हो तुम्हाला सुरुवातीला दाखव. हा, आता जे ते पाईपातून पडतात ते रसच आहे का?
तो रस आहे, हा रस आहे तो
हा बघा, ह्या ठिकाणी जो पडतो त्या त्या ठिकाणच्या पाईपातून जो पडतो तो रस आहे ऊसाचा.
तो पडतो ते त्या ठिकाणचा रस आहे, हा रस आहे. हा हा ह्या मिल मधून ते रस पडायला तिकडं. अशा अशा चार ठिकाणच्या चार मिल इथं.
ऊसाचा रस, ऊसाचा रस या ठिकाणी आलेला आहे.
हा हा चला चला.
या ठिकाणी भुशावर पाणी पडून त्याचा पण रस निघत आहे बघा, किती प्रेशरने.
इंजिनियर आहेत, तीन मेकॅनिक इंजिनियर आहेत.
पूर्णपणे ह्या ठिकाणी
एक दोन तीन आणि चार मिल आहेत ह्या.
या ठिकाणी चार मिल आहेत.
हा चार मिलच्या चार मोटर आहेत ह्या.
बघा तुम्ही ह्या ठिकाणी पाहता की किती मोठ्याच्या मोठ्या या ठिकाणी याला मोटरी कनेक्टेड केलेल्या आहेत आणि ह्या पूर्ण सगळ्या मोटरीवरच ह्या कारखान्याचा पूर्णपणे खेळ अवलंबून आहे. हा?
तर ह्या तर ह्या ठिकाणी मला बर, म्हणजे कशावर गरम पाणी सोडतात?
गरम पाणी सोडलं जाते. हा, हे गरम पाणी जे ज्या बघायला जे आलेलं आहे त्याच्यामधला रस धुवून काढण्यासाठी हे गरम पाणी सोडलं जातं.
बर, म्हणजे रसाचा पूर्णपणे निचरा केला जातो.
बिलकुल बिलकुल शंभर टक्के रस बाहेर निघाला पाहिजे त्या वयाचा.
म्हणजे ऊसामध्ये म्हणजे त्या भुशामध्ये एक थेंब एक थेंब सुद्धा राहता कामा नये, म्हणजे परिपूर्ण चुसून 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 बाहेर काढलं जातो.
थोडासा एक हा एक थेंब सुद्धा राहत कामा नाही, धुतला जातो, धुवून रस.
तर प्रत्येक सेक्शनचे वेगवेगळे रस निघतात.
एक नंबर मिलचा रस इथे येते, दोन नंबर मिलचा रस चार नंबरला जाते आणि एक तास तीन तीन मिळून चार नंबर मिल पासून शेवटला बघ्यात जे आलाय ते बॉयलर कट चालला, ही बॉयलर कट चालला बघ्यात, बॉयलरला जाळून बॉयलरची जी स्टीम तयार होती
बर, एक नंबरचा विषय चाला. हा, आता पूर्ण पूर्णपणे वाला जो भुसा, आता हा भुसा जाणार डायरेक्ट बॉयलर मध्ये आणि ते जळून जाणार पुन्हा भुसा.
बॉयलर कट चाललाय बॉयलर मध्ये. नाही नाही, बघ्यात जाळून त्याचे पाण्याद्वारे स्टीम तयार करून ते टर्बाईनला दिली जाते आणि टर्बाईन जी करंट तयार केला जातो ती पूर्ण कारखान्यासाठी सप्लाय केला जातो.
हा हा हा,
आणि जी एक्स्ट्रा स्टीम जी राहते बॉयलरकडे जायचं का ना?
चला चला का आता ह्याच्यानंतर पुढचं स्टेप काय?
बॉयलरची काय समज म्हणजे आपल्याकडे येणार आहे, आपल्याकडे आले का ते?
पूर्णपणे ओला ऊस असतो त्याचा हा भुसा बाहेर निघालेला आहे कारखान्यातून
हा बरं, म्हणजे लोनवर तर नाही ना खरेदी केलं ना?
आणि हे जळण्यासाठी योग्य झालेलं आहे.
हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
तर अशा पद्धतीनं तुम्हाला व्हिडिओ दाखवायला चालू आहे. व्हिडिओ पाहत राहा तुम्ही, इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे पूर्णपणे.
हा बरं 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 ठीक.
चला,
हो हो.
तर ह्या कारखान्यातील हे मुख्य बॉयलर आहे. तर आता ह्या बॉयलरचं काय काम होतंय काय नाही त्याच्याबद्दल बी आपण पूर्णपणे ह्या ठिकाणी माहिती करून घेणार. तर ह्या ठिकाणी ह्या कारखान्यातील मुख्य बॉयलर अटेंडंट हे आहेत श्रीमान. तर आपण तर आपण त्यांच्याकडून त्याचं नाव माहिती करून घेणार आहोत. नाव सांगा पूर्ण. तर हे लोमटे साहेब आहेत. तर आपल्याला ह्या बॉयलरचं पासून म्हणजे काय काय काम होतंय, बॉयलर पासून काय काय प्रोसेसिंग होते ते आपल्याला ह्याबद्दल माहिती सांगणार आहेत. जोरात सांगा, जोरात सांगा.
बॉयलरमधून स्टीम तयार करून बॉयलरमधून स्टीम तयार करून टर्बाईन फिरवून टर्बाईन पासून विद्युत निर्मिती करून शुगर प्लांट चालवला जातो.
बर,
त्याच्यापासून निघणारा एक्झॉस्ट आणि एक्झॉस्ट पासून प्रोसेससाठी स्टीम दिली जाते.
तर तुम्ही तुम्हाला बॉयलर दाखवलं की या बॉयलर मध्ये पूर्णपणे अक्षरशः जाळ आहे सगळा, बरोबर ना?
पाण्यापासून स्टीम तयार केली जाते.
पाण्यापासून स्टीम तयार केली जाते आणि स्टीम त्या पुढचा प्रोसेस
स्टीम स्टीमवर टर्बाईन चालतो.
हा
आणि राहिलेल्या स्टीमचा काय वापर केला जातो?
ह्याला आपल्याला उत्पादन विभागात
रस उकळण्यासाठी, म्हणजे शिल्लक राहिलेली स्टीम रस उकळण्यासाठी तयार वापरली जाते.
कारखान्याच्या तिसऱ्या मजल्यावर आहोत. आता हे खाली ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट आणि सेकंड.
ते काय ना बंद आहे ते.
तर आता हे आपण तिसऱ्या मजल्यावर जाणार आहोत. कारखाना हा तीन ते चार पाच मजली कारखाना साधारण आहे.
पलीकडे जे आठ मेगावॉट टर्बाईन आहे, तरी दोन्ही टर्बाईन चालू आहे.
हा बरं, टर्बाईन मध्ये काय होतंय?
टर्बाईन मध्ये जी आलेली स्टीम आहे, हे जे पाईपलाईन आहे त्याच्यामध्ये स्टीम येते, स्टीम टर्बाईनला फिरवते आणि फिरल्याच्या नंतर करंट तयार केला जातो.
हा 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 लाईट तयार होते.
करंट तयार केला जातो, लाईट.
हा हा
लाईट पॅनल बोर्ड पलीकडले, त्या पॅनल बोर्ड पासून डिस्ट्रीब्युशन केली जाते लाईट.
बर हा आणि इथं जी लाईट निर्मिती होती त्याचा उपयोग काय केला जातो?
हा, लाईट निर्मिती केली जाते. हे टर्बाईन अटेंडंट आहे कसले धोके जातो तुम्ही.
तर ही जी टर्बाईन आहे त्या टर्बाईनवर लाईट निर्मिती होते.
हा,
तर मला सांगा ह्याचे काम कसं कसं होतं या टर्बाईन रोज किती किती वीज निर्मिती होते?
ही सहा मेगावॉट टर्बाईन आहे.
हा
आपल्या लोड डिपेंड आहे किती लोड द्यायचा ते. सध्या तीन मेगावॉट पण आपला लोड चालू आहे हा एक्सपोर्टला. आणि तो ज्या पलीकडे आठ मेगावॉट टर्बाईन, ते आठ मेगावॉट टर्बाईन आपलं होम लोडला वापरतो आपण. त्याच्यावर ते आता साडेपाच.
तर ह्या ठिकाणी पॅनल बोर्ड बसवलेले आहेत कारखान्यामध्ये
हा, मग बाहेर बोलून इथं नाही बोलणार.
आणि ह्या ठिकाणी विद्युत निर्मिती जे टर्बाईन मध्ये केली जाते त्याचं ह्या ठिकाणी
माईक दिले की
लोकांची दिलेले बरोबर आहे.
कसं कसं वितरण केलं जात आहे त्याबद्दल सांगण्यासाठी इथं आपले इथले इन्चार्ज आहेत आपल्यासोबत. तर
माझं नाव अभिजित दिलीप पटाडे, मी पेंबरीचा आहे.
बर, तर ही टर्बाईन मधून जी इथं वीज निर्मिती होऊन येते त्याचं काय काय काम होतं नेमकं?
आपण आठ मेगावॅट आणि सहा मेगावॅट असे दोन अल्टरनेटर आहेत आपल्याकडे.
बर
आपले म्हणजे आपण आठ मेगावॅट फक्त आपला होम लोडसाठी आपण यूज करतो त्याचा, आणि सहा मेगावॅटचा आपण एक्सपोर्टसाठी वापरतो.
बर हा,
म्हणजे आपला एम एस सी बीला एक्सपोर्ट करतो आपण सहा मेगावॅट अल्टरनेटर.
म्हणजे इथं लाईट कारखान्याला जी म्हणजे लागणारी आहे तेवढी वापरली जाते आणि शिल्लक राहिलेली
शिल्लक राहिलेली आपण एक्सपोर्ट करतो एम एस सी बीला एक्सपोर्ट करतो.
म्हणजे एम एस सी बीला हे इथून वीज पण जाते, बरोबर ना?
हो हो बरोबर.
लाईट कुठे गेला?
तर हा कारखाना आहे, तर पूर्ण गरम पाण्याची वाफ ह्या ठिकाणी निघत आहे.
हे इकडचा शुगर हाऊस आहे, इकडचा बॉइलिंग हाऊस आहे. ही हिटर आहे, ह्याच्यामध्ये काय होतं, रस उकळला जातो. हे असे आठ दहा हिटर आहेत,
या ठिकाणी रस उकळला जातो.
रस उकळला जातो. हे ह्याला हिटर म्हणतात.
बर हा,
पूर्ण हे हिटर आहेत, भरपूर हिटर आहेत याचे. आणि इकडं वर इकडं बॉइलिंग हाऊसला आणि शिजवला जातो
जो कच्च्या ऊसापासून जो रस आला ते ह्या ठिकाणी बॉइलिंग होते, उकळला जातो.
त्या ठिकाणी बॉइलिंग. हा,
हे रॉ लाईन आले मिलवरून.
असे इथल्या हिटरला आली
बस डायरेक्ट हिटर मधून डायरेक्ट डोरला
त्या हिटरला आली लाईन. त्या हिटरमध्ये आपल्याला तिकडून येणारा रॉ ज्यूस बत्तीस चौतीसचा मिळतो टेम्परेचर.
हा बर,
तिथं आपण पन्नास पर्यंत तिथं टेम्परेचर जात आहे
कुठलं टेम्परेचर, कशाचं टेम्परेचर?
रसाचं टेम्परेचर.
हा, कसं सांगायचं डिटेल?
आलेला आहे तुमच्या डोरला येतो, हिटरला लागून डोरला इथं हिट होत येते. हिट होऊन ही दुसरी जी ह्याच्यातली घाण आहे डायरेक्ट आलीवरला जाते. इकडे तुमचा मड मड बाहेर पडतो आलीवरचा. पूर्ण ते गरम होऊन बॉईल होऊन जाड होत होतो.
वॉच करा तुम्ही. हा,
लास्ट बॉडी
कामगाराला पण दाखवायचा माणसाने. येतो खाली खाली बघ. आता इथं आवाज येतो, जरा जोरात बोला.
वरच घ्या, वर वरच वरचा जाड होतो, जाड होऊन तुमचा सिरप वरती पॅन वरती जातो.
म्हणजे ही रसाची कुठली स्टेप आहे?
ही लास्टची टेप आहे लसूण हा लास्ट.
लास्ट. आता ह्याच्यानंतर पुढं काय होतं?
त्याच्यानंतर तुमचा पॅन वरती जातो ज्यूस.
हा, पॅनवर ज्यूस जातो.
हा, तिथून साखराची प्रोसेस चालू होते.
त्या
पिक्चर बनवायचा आहे, पिक्चर पिक्चर बनवायचा आहे.
पूर्ण माहिती घेऊ की.
हाय तुमचं केलं का?
आता कच्ची साखर दाखवू आपण.
माहिती सांगा यांना, माहिती सांगा.
हा कुणाला?
तू
तर तुम्हाला आता ह्या ठिकाणी साखराचं जे आहे प्राथमिक रूप, कच्ची साखर कशी बनलेली आहे इथं ही साहेब ह्या ठिकाणचे इन्चार्ज आहेत, ते दाखवायला लागले कशी साखर बनली.
हा
हे बघा, कच्ची साखर आहे. तर कच्च्या साखराचं रूपांतर ह्या ठिकाणी झालेलं आहे.
हा ही साखर तयार झालेली खाली क्रिस्टलायझर मध्ये ड्रॉप केल्यानंतर मशीनवर वॉश करतात.
तर ह्या ठिकाणी कच्ची साखर निर्मिती होते, बरोबर ना?
हा,
तर मला सांगा इथं कसं कसं प्रोसिजर होतं, काय काय होतं इथं?
पहिला आपला रस येतो सिरप, त्याला गंधक चुना लागलेला क्लिअर होऊन रस येतो.
बर, हा हा
रस आल्यानंतर आपण त्याचं पहिलं स्वरूप बारीक साखर तयार करतो तिकडल्या पॅन.
बर,
ती तयार झाल्यानंतर ती मशीनवर वॉश होऊन आल्यानंतर ह्या पॅनला घेतले जातो प्राथमिक रूपात, मेल्ट करून म्हणजे पाक तयार करून.
हा, म्हणजे आता ह्याला ह्याला कुठली साखर म्हणायचं?
ह्याला आता रेडी साखर झालेली आपली.
हे पूर्णपणे रेडी झालेलं आहे.
हा, रेडी झालेली.
या ठिकाणी काय होतंय,
हे बॉइलिंग बॉइलिंग व्हायलेली आहे, साखरेची साईज वाढायला लागली.
साखराची साईज म्हणजे मोठी व्हायला लागलेली आहे.
हा, मोठी व्हायला लागली.
पद्धतीत चाललं जाते. हा, तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना आलेल्या ब्याऐंशी प्युरिटीच्या सिरप पासून ए बी सी असं सायकलिंग पद्धतीत त्याची जास्तीत जास्त साखर तयार करून कमीत कमी प्युरिटीचा मोलासेस काढण्याचं काम ह्या सेक्शनला केलं जातं. ए ए च्या पॅनमधनं बॅगिंगसाठी ए शुगर चांगल्या क्वालिटीची साखर, एच्या पॅनसाठी कच्चा माल म्हणून बीची शुगर वापरली जाते आणि त्याचाच बी पासून सी पॅन तयार होतो मोलासेस पासून, त्याची मेट एच्या पॅनला वापरला जातो. असं सायकलिंग पद्धतीत ही व्यवस्था चालली जाते.
वर जी आपण साखर बघायला गेलो होतो ते पॅन पॅनवरून खाली साखर सोडली जाते. क्रिस्टलायझर जे काय आडवे क्रिस्टलायझर हा त्याच्यातून पॅनवर जाते, पॅनवरून काय काय ह्या बॅच टाईप मशीन मध्ये सोडली जाते. ह्या चार मशीन आहेत, ह्या चार मशीन आता पुढच्या चार मशीन आहेत. ह्या बॅच टाईप मशीन म्हणायचं आहे, जे की साखर प्रोसेस करून खाली सोडतात खाली हापरमध्ये. तर आता आपली चार जी मशीन चालू त्या ठिकाणी जाऊ, त्या ठिकाणी तुम्हाला दाखवू. वॉश केली जाते आणि खाली सोडली जाते. ते साखर आहे का हे पूर्ण साखर आहे.
माल घेताना किती दिवस माल घेताना
हा? माल घ्यायचा नाही का? कधी किती टाइम आहे आता? तो साखर पडायला आता याच्यात.
त्यासाठी आता माल घ्यायला लागले.
हा, हे साखर आतमध्ये येईल या.
माल घेऊन पुन्हा याचा वॉश लागत आहे, शूट वॉश. माल घेऊन आता शूट वॉश लागतंय.
बरं बरं.
हे हे नाही दोन गाडीत आहे. हा, हे माल घेतलाय आपण, दोन गाडीत आहे. आता पाणी आलं
म्हणजे आता इथं काय प्रोसिजर होते?
हे ह्याच्यात साखर तयार होती, कोरडी तयार करते पाण्यानं.
साखरेला कोरडं रूप रूप इथं हा, इथं ह्या ठिकाणी साखर पांढरी तयार होती.
पांढरा रूप करते, पांढरं पांढरी साखर पांढरी तयार होते. वॉश लागला, पाण्याचा वॉश लागला. या टेम्परेचरनं, गरम पाण्याच्या टेम्परेचरनं दोन निघते. दोन पुन्हा तीन मिनिटाचे, तीन साडेतीन मिनिटात ही मशीन आपली ड्रॉप होती. ड्रॉप झाली पुन्हा हापर वाटत आपली तिकडं पलीकडे जाते.
खाली लागते का?
आरपीएम आहे मशीनचं अकराशे पर्यंत आरपीएम जाते.
बर,
अकराशे पर्यंत गेलं की अकराशे रिटर्न पुन्हा रिटर्न येते.
युट्यूब चॅनल
रिटर्न आले की ड्रॉप आपली नव्वद पन्नास पर्यंत आरपीएम आलं की रिटर्न होती.
साखर बाहेर कधी
रिटर्न आले पन्नास आरपीएम.
सायकल तीन मिनिटाची राहते. ड्रॉपिंग आता मशीन ड्रॉप होत आहे. ड्रॉप होईल पहा.
तर साखर पूर्णपणे रेडी झालेली आहे.
हा, साखर पूर्णपणे रेडी झालेली आहे.
ही साखर रेडी होऊन खाली पडत आहे बघा.
हा,
एकदम पांढरी शुभ्र साखर
खालून एक या
रेडी होऊन खाली पडत आहे.
खाली उतरून
हा,
खाली कशी पडते पण तुम्हाला दाखवू आपण. बोलायचं आहे.
नंबर ट्रे मध्ये आलेले आहे. एक न हा
बरं, इथं आता साखर खाली पडली आणि खाली पडून साईड होती का?
चाळणी नाही, इथं दोन नंबर हापरला ब्लोअर लावलेला आहे.
हा
गरम हॉट ब्लोअर राहतोय हा. हॉट ब्लोअर म्हणजे गरम स्टीम राहते. स्टीम लागल्याच नंतर गरम साखरेला गरम वाफ दिल्याच्या नंतर तो तीन नंबरवर गेले तर साखर केल्याच्या नंतर पुन्हा चार नंबरवर जाते.
हा
चार नंबरवरून पुन्हा तिथं त्याच्यामध्ये जे डिस्लायझर मधून हे खडे झालेले आहेत, खडे झाल्याच्या नंतर ती वरी राहते. पाच होऊन बराबर खाली उतरते साखर.
साई रेडियम ज्योती बरं का.
तिथून नंतर एलिव्हेटरनं आयसी ग्रेडरला पास होते. आयसी ग्रेडरला जाळ्या राहत्या. मशीन ड्रॉप मशीन ड्रॉपिंगला आलेली आहे. मशीन ड्रॉप होत आहे. साडेतीन मिनिटात सायकल राहते एका मशीनची. ही अशी ड्रॉप होत आहे. ड्रॉप झालेली आहे मशीन. आता पुढं दोन नंबर ट्रे मध्ये ट्रे मध्ये येत आहे.
चला सायलो मध्ये
थंड ब्लोअर लावल्यामुळे एकदम मोकळी साखर सुटसुटीत झालेली आहे. थंड ब्लोअरमुळे एकदम सुटसुटीत साखर होत आहे.
ते तिकडून चालले होऊन आले वरती सायलो मध्ये स्टॉक होण्यासाठी चालली आता साखर वर. चला पुढं.
इथं ग्रेडेशन ग्रेडेशन होत आहे. सहा चार प्रकारची साखर निघते. M separate, single S, double S आणि तिथं ड्राय सीड रिटर्न डबल जाते. ड्राय सीड तिथे ड्राय सीड पडणार. ते ड्राय सीड मिक्सर घ्या करा.
आतमध्ये पडायलेलं पन्नास किलो पडते.
हा पन्नास केजीचा बॅग भरता येते आणि लगेच सिलाई मशीन होऊन शिफ्टिंग गोडाऊनला पुढे जाते.
आता ही शुगर गोडाऊन, इथं साखर स्टॉक केली जाते. आता इथं कमीत कमी चाळीस पंचेचाळीस अठ्ठेचाळीस उंची केली जाते छापी
तर आत्तापर्यंत जी साखर बनली आणि साखर पोतेमध्ये पॅक केली आणि पॅक केल्यानंतर ह्याचं जी ज्या ठिकाणी स्टॉक केला जातो, साठवला जातो, ती जे गोण्या भरल्या जातात पन्नास पन्नास किलोच्या, हे बेल्ट आहेत.
स्टेकरवरून, स्टेकरद्वारे
हां, हे बेल्ट आहेत. ह्या बेल्ट हे ह्या बेल्टवर आता सध्या कामगाराला दुपारचं जेवणाची सुट्टी झाल्यामुळं कामगार आपापल्या म्हणजे जेवणामध्ये व्यस्त आहेत ते. तर ही तुम्हाला पोतं दिसत आहे. तर अशा पद्धतीने ह्या बेल्टवर ही पोते ह्या ठिकाणी
डायरेक्ट छापीला पोहोचत आता.
आणले जातात. आणि ही जी डायरेक्ट प्रोसिजर आहे, हे डायरेक्ट ही थप्पी आहे मोठीची मोठी साखराची.
तुम्हाला ढोकी येथील तेरणा सहकारी साखर कारखाना संचलित भैरवनाथ शुगर वर्क्स या कारखान्यामधील ही जी साखर आहे, ह्या साखरेचा जी निर्मिती झालेली आहे, उत्पादन झालेलं आहे, ते हा स्टॉक आहे तर पूर्णपणे या कारखान्याने या ठिकाणी करून ठेवलेला.
स्टॉक केला,
तर ही असा जसं जसं पद्धतीने ही गोडाऊन भरत जाईल त्या पद्धतीने हे एक एक हटवलं जाईल, बरोबर ना?
बेल्ट हटव हटवलं जाईल आणि तोंडापासून साखर आणली जाते, पूर्ण गोडाऊन भरलं जातं.
तर असेच भरत भरत ही स्टेप बाय स्टेप तर ह्या पूर्ण गोडाऊन हे भरलं जाईल आणि हे गोडाऊन भरल्यानंतर पुन्हा नंतर दुसऱ्या गोडाऊनसाठी शिफ्ट ही जी ह्याला काय म्हणता येईल साहेब, हे कन्वर्ट कन्वर्ट बेल्ट आहेत, दुसऱ्या गोडाऊनमध्ये शिफ्ट केले जातात.
नंतर दुसरं गोडाऊन शिफ्ट केली जाते. दुसरी साखर हां कन्वर्ट बेल्ट, कन्वर्ट बेल्ट म्हणतात त्याला.
तर आपण तेरणा कारखाना संचलित तेरणा सहकारी साखर कारखाना संचलित भैरवनाथ शुगर वर्क्स, तर हा कारखाना अतिशय मोठा आहे आणि आपण खूप मेहनत पण केली, पार पायऱ्यावर चढलो, खाली उतरलो, सगळं पूर्ण तुम्हाला पूर्णपणे स्टेप बाय स्टेप कारखान्यातली सगळी पूर्ण सांगितली आणि आपल्याला पूर्णपणे मदत ज्यांनी केली ते आपल्यासोबत ह्या ठिकाणी व्यक्ती साहेब, नाव सांगा तुमचं.
सुरक्षा मी राजाभाऊ सखाराम लाड, सुरक्षा अधिकारी, मुख्य सुरक्षा अधिकारी, तेरणा कारखाना, भैरवनाथ शुगर सहकारी साखर कारखाना, युनिट नंबर सहा, याचा मी मुख्य सुरक्षा अधिकारी म्हणून मी कार्य करतो.
तर ह्या कारखान्यातील ह्या कारखान्यातील हे जे सगळे सिक्युरिटी गार्ड आहेत, सुरक्षा गार्ड आहेत, त्यांचे हे मुख्य इन्चार्ज आहेत. तर ह्यांनी आपल्याला सहकार्य भरपूर केलेलं आहे, तर त्याबद्दल अजून बरंच काही सांगणार आहेत हे.
तर हा मराठवाड्याचा सर्वात सुरुवातीचा, सर्वात अगोदरचा कारखाना, सर्वात पहिला कारखाना आणि सर्वात मोठा कारखाना मराठवाड्यातला हाच तेरणा कारखाना आहे.
हा
हां, आणि तेरणा कारखान्यासारखा मराठवाड्यात कोणताही कारखाना मोठा प्रगत नाही. आणि सर्वात मोठा म्हणजे कमीत कमी सतरा ते अठरा गोडाऊन आहेत, शुगर गोडाऊन आहेत, कमीत कमी दहा हजार कॅपॅसिटीचा कारखाना आहे.
सतरा सतरा ते अठरा गोडाऊन म्हणजे आता ही साखर जी तुम्हाला दाखवली पूर्णपणे स्टॉक होणार आहे सगळ्या सतरा अठरा गोडाऊनमध्ये.
साखर हां स्टॉक ठेवायचे,
तर लाड साहेबांनी आपल्याला अतिशय एवढं खूप अतिशय सगळी पूर्णपणे माहिती दिली आणि आपल्यासोबत ते परिपूर्ण जेवढा कारखाना आहे ते आपल्यासोबत फिरले आणि त्यांनी आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही काय करा, व्हिडिओ आवडला तर इतर लोकांना पण शेअर करा, जेणेकरून साखर कशा कशा पद्धतीने बनते. आपण साखर आणि आनंदाने गोड खातो, पण ते गोड खाण्याच्या पाठीमागं ह्या कारखान्यामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याची किती मेहनत असते हे तुम्हाला मेहनत पण प्रत्येक कर्मचाऱ्यांना आपापल्या सेक्शनची पण माहिती दिलेली आहे आणि साहेबांनी आपल्याला खूप खूप मौल्यवान अशी माहिती दिलेली आहे.
ते दिसले जाते.
साहेब, मी तुमचे खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
धन्यवाद.